राम राम मंडळी, तर आज आपण आलेलो आहे रावणगाव येथे 3 HPचा सोलर शेती पंप बसवायलासाठी. तर हे फायनल काम झालेलं आहे आज आपलं. तर आज आपण तुम्हाला थोडी यात माहिती देणार आहे. तर हा सोलर शेती पंप आहे, तर हा AVA कंपनीचा आहे. तर ह्याचा पंप आणि स्टार्टर हा AVA कंपनीचा येतो आणि ह्याचे पॅनल आहेत ते एकोझनचे येतात, आयकॉनचे येतात, सॉरी आयकॉनचे येतात. तर तुम्ही बघू शकता आपण सर्व काम योग्य पद्धतीने केलेलं आहे. तर बघा हे आता हे तुम्ही बघू शकता आयकॉनच्या प्लेटा वगैरे धावतो मी सगळ्या तुम्हाला. त्यानंतर हा आपण एले पण व्यवस्थित उभा केलेला, तुम्ही एलेचं सुद्धा काम बघू शकता आपलं. त्यानंतर हा स्टार्टर, हा एवा स्टार्टर बघा, हा AVAचा आहे आणि हा वायफायवर आणि मोबाईलवर सुद्धा चालू शकतो. हा बघा, हा AVAचा आहे आणि हा मोबाईलवर सुद्धा ऑपरेट करू शकतो. ह्याचा EMI number सुद्धा तुम्ही बघू शकता. तर हा ह्या बघा आयकॉनच्या प्लेट आहेत. आणि शेवट तुम्हाला मी पाणी सुद्धा लावणार आहे, कितीच पाणी ह्याच्या स्पीड प्रेशर मारतंय. हे बघा आपलं काम किती सुंदर केलंय आपण. हा बघा, हा पंपाचा आपण प्रेशर बघू शकताय.